शहरातील प्रभाव क्रमांक पाच मधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचाराला आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हजरत दर्गा येथून धार्मिक विधीने शुभारंभ करण्यात आला दर्ग्यात अर्पण करून प्रचाराची सुरुवात करण्यात आली यानंतर चांद कॉलनी जव्हारा स्कूल मागील परिसरात पॅनलच्या चारही उमेदवारांसह भव्य प्रचार फेरी काढण्यात आली या फेरीत भाजपचे उमेदवार बिस्मिल्ला शेख मीनाक्षी चौगुले राकेश शिंदे त्रि राजकुमार कबाडे यांच्यासह कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते कार्यकर्त्यांनी बिस्मिल्ला भाभी यांच्या नावाचा जयघोष करत त्यांना निवडून आणण्याच्या घोषणा दिल्या या रॅलीत जुबेर शेख सद्दाम शेख यांचा सहभाग होता या प्रचार फेरीला आमदार व माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली मागील काळात प्रभाग पाच मध्ये भाजपच्या नगरसेवक नसतानाही आमदार सुरेश खाडे यांनी जनता केंद्राच्या माध्यमातून बावीस कोटी रुपयांचा विकास निधी उपलब्ध करून दिला आहे त्यामुळे या प्रभागात भाजपसाठी अनुकूल वातावरण निर्माण झाले आहे यावेळी बोलताना आमदार सुरेश खाडे म्हणाले आम्ही केवळ आश्वासन देऊन मत मागायला आलो नाही तर विकासाची कामे करून मत मागत आहोत प्रभाग पाचमध्ये भाजपने सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला दरम्यान आमदार सुरेश खाडे यांनी प्रभाग मधील मदरशाला भेट दिली यावेळी मौलाना अनवर शेख यांनी मतदारांना आवाहन करताना सांगितले की मंजिले मकसद तक जाना है तो भाजप चलती ट्रेन है। उसी में आमदार सुरेश खाडे यांनी प्रभाग पाच साठी कोटी रुपयांचा सा विकास निधी दिला आहे त्यामुळे भाजपच्या उमेदवारांना एकूणच धार्मिक स्थळांवरील भेट भव्य प्रचार फेरी विकास कामाचा ठोस दाखला आणि नागरिकांना उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे प्रभाग क्रमांक पाच मध्ये भाजपचा प्रचार अधिकच वेग घेतला असल्याचे चित्र दिसून येत आहेत आम्ही देवेंद्र भाऊ आले होते त्यावेळी सभेला आले त्यावेळी त्यांच्यापूर्वी मांडलं आम्हाला पंचवीस तीस फूट लागणार आहेत की हे ड्रेनेज निर्जत आम्हाला बाहेर काढायचं आहे तर त्यासाठी त्याशी भाषणामध्ये पण साहेबांनी सांगितलं की हे पैसे तुम्हाला उपलब्ध करून देतोय मी रस्त्याच्या कामासाठी मी जवळजवळ ह्या वॉर्डमध्ये माझ्या कारकिर्दीच्या आतापर्यंत बावीस कोटी रुपये ह्या वॉर्डला दिले हो बाहेर लिस्ट आहे आणि हे लिस्ट करत असताना पैसे दिले जनता माझी आहे पैसे दिले कोणाला पण त्यांनी चांगली कामं करून घ्यावी व्यवस्थित कामं करून घ्यावी की झाली नसतील तर ते आपण करायला आपण कटिबंध राहू दुसरी गोष्ट आहे की आज ह्या माध्यमातून इथं बघितलं तर ह्या वॉर्डमध्ये कुठल्याही पक्षाचा आमचा पक्ष सोडला दुसऱ्या पक्षाला टोटल पॅनल लागलेलं नाही त्यामुळे आमच्या पक्षाला पॅनल आमचे चारही उमेदवार भाजपचे आहेत पण बाकीच्या पक्षांना असे बाबा राष्ट्रवादी चार शिव शिवसेनेचे चार असे लागलेले नाही आहेत त्यामुळे इथं उमेदवार मिळायची पण त्यांना खंत झाली आणि मिळाली नाहीत उमेदवार हा आमचा विजय आहे आता भविष्यात तुम्ही ह्या जो रस्त्याचा इथला फार गंभीर प्रश्न आहे आणि या दोन प्रश्नासाठी तुम्ही काय करणार आहे अरे जिथं आशीर्वाद मिळतील आम्हाला आणि जनता आहे त्यामुळं इथल्या वॉर्डचं विकास करणं रस्ते करणं ह्या ड्रिनेच हे दोन समस्या आहेत दोन समस्या आम्ही अजून चार वर्षामध्ये काय लागणार नाही एवढे वर्ष पण एका हो वर्षामध्येच आम्ही हे सगळं संपवून टाकू आणि त्यामुळं फंड उपलब्ध करून देऊ कारण आम्ही विकास करून पैसा देऊन मतदान मागायला येतो बाकीचे आता आश्वासन देऊन पैसे मागायला येतात तसं नाही आहे आज माझ्याकडे लिस्ट आहे मी एक पॉम्फलेट छापलं त्यामध्ये प्रत्येक वॉर्डसाठी किती कामं झाली काय झाली हे मी डिक्लेअर केलेलं आहे त्यामुळं पारदर्शक कारभार केलेला आहे पण पण पैसे देऊन जर आम्ही मतदान मागत असेल आश्वासन देऊन मतदान माग आलेलो नाही आहे आणि तो विश्वास आहे जनतेचा हे पैसे आपल्याला मिळत आहेत हा पैसे उपलब्ध करून देत आहेत नगरपालिकेतून शासन पैसे देते त्यामुळे निश्चितच लोक जनतेचा विश्वास आमच्यावर बसेल बरं काँग्रेसचा बालेकिला म्हणून पाच नंबर म्हणून चर्चा सुरू आहे आणि ह्या ठिकाणी उमेदवार काँग्रेसची जी येणार असं नाही म्हणजे त्यांनी विजयासाठी मतदान मागायला आले हे याच्या पकड तुम्ही काय होते पण तुमच्या निधीवर विकास केल्यावर त्या जीवावर त्यांनी मतदान स्वतःसाठी माग आता हे तुम्ही बोलताय दिले चांगलं झालं तुम्ही पैसा दिला तुम्ही पैसा दिला मागील वेळी पण नगरसेवकांना मी एक कोटी रुपये दिले त्या माध्यमातून त्यांची कामं घेतली कामं चांगली करून घ्या त्यांचं काम होतं त्यावेळेला आणि ते कामं चांगली करून घेतले काय गट झाले असेल तो जनता जाणतेच पण हा हा बालेकिल्ला काँग्रेसचा सांगलीला पण बालेकिल्ला काँग्रेसचा होता बरोबर ना ज्यावेळी मी जतमजून वर तो पहिलं कमळ खुललं आणि आता जिल्हा कमळमय झाला आहे त्यामुळं कोणाचा बाल्यकिल्ला कोणाचा राहत नाहीये वेळ आली की त्या पद्धतीने होत राहतं त्यामुळं हा बाल्यकिल्ला आता भाजपचाच होईल भाजपचा राहील भाजपचा विकास करेल नमस्कार आज पाच वार्ड क्रमांक पाच नंबरमध्ये जान्नासाहेब बाबांचा आशीर्वाद घेऊन प्रचाराला शुभारंभ केलेला आहे आज पहिला आम्ही प्रथम चांद कॉलनी फिरझादी प्लॉटमध्ये येतो आहे की आमची भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार आहेत बिस्मिल्ला शब्बीर शेख आणि गणेश चौगुले मॅडम मीनाक्षी गणेश चौगुले मॅडम आणि राकेश शिंदे राज कभाडे हे आमच्या चारही उमेदवारांना भरभोसून मतांना विजय करावे याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी आज प्रचार रैली काढलेली आहे आणि सर्व समाजाचा आम्ही पहिल्यापासून सर्व समाजाला हिंदू मुस्लिम बांधवांना तळागाळापर्यंत आम्ही पोचलेला माणूस आहे याच्यासाठी आम्हाला भारतीय जनता पार्टीनं एक विश्वास हो ठेवून आमच्या आईला आज उमेदवारी दिलेली आहे आणि आज आम्ही जे जनतेच्या विश्वासावर उमेदवारी लढत आहे ते जनतेच्या पाठीमावर लढत आहे लोक म्हणतात तुमचा अजेंडा काय आहे आमचा अजेंडा म्हणजे जनता आहे जनतेनं आम्हाला काम सांगावं हो, ते आम्ही काम करणार नुसता गटर डिन्निस लाईट म्हणजे एक विकास नसतो वार्डातला विकास रस्त्याचा विषय असू ऐन रात्री असू लोकांच्या मोत मातीला असू ऐन अडचणीला यावं आज लोकांनी पूरपट्ट्यात जे काम केलेले आहेत त्या पूरपट्ट्याचं घेऊन अजेंडा घेऊन चालल्यात पूरपट्टा हे लॉकडाऊन म्हणजे हे लोकांची मदत होती हे हाताला झाकलेलं काम या हातानं काय केलं हे कळालं नाही पाहिजे आज लोकं काय करत मी पूरपट्ट्यात हे काम केलं लॉकडाऊनमध्ये मी किती वाटलो हे वाटलो तसे आम्ही काम भरपूर केले खरं आम्ही जे काम आधी केलं आहे ते आत्ता सांगायची गरज नाही खरं आम्ही इतमा पुढे काय करणार आहे ते आम्ही सांगणार आहे लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून आमच्या पॅनलला निवडून द्यावं ह्याच्यासाठी आम्ही सगळ्यांना नमस्कार